नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. त्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. हे बघा, प्रतीक्षा यादी लागलेली आणि जी प्रतीक्षा यादी लागली त्या प्रतीक्षा यादी लागल्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांचे कॉलेज सेमेस्टर सुरू झाले. खरं तर प्रतीक्षा यादी संदर्भात मी काल परवा एक व्हिडिओ टाकला होता आणि मी त्याच्यात पण तुम्हाला सांगितलं होतं की ज्या काही प्रतीक्षा यादी लागलेल्या आहेत किंवा ज्या काही प्रतीक्षा याद्या हे झालेल्या आहेत त्या प्रतीक्षा यादींमध्ये किती वेळ असतो. मी सांगितलं होतं एक चार पाच दिवस प्रतीक्षा यादी लागणं, बरोबर त्या दिवसात प्रतीक्षा यादी लागलेले आहेत. फक्त आता प्रॉब्लेम असा आहे की जी काही प्रतीक्षा यादी लागलेल्या आहेत त्या प्रतीक्षा यादींमध्ये कोणा कोणाला संधी भेटणार या संदर्भात काल रात्रभर मित्रांनो कॉल एस एम एस, कारण का प्रत्येकाला एक आशा आलेली का पीडीएफ मध्ये आपलं नाव आलेले आहे. कारण का तुम्हाला सांगतो, मुंबई सीपीला जागा आहे मित्रांनो पंचवीसशे बहात्तर आणि प्रत्यक्ष यादी मित्रांनो तेहतीसशे ऐंशी, म्हणजे तीन हजार तीनशे ऐंशी मुलांची प्रत्यक्ष यादी लावलेली आहे आणि जागा आहेत पंचवीसशे बहात्तर. मुंबई चालकला ज्या जागा आहेत जागा आहेत नऊशे सतरा आणि वेटिंग लिस्ट तेराशे शहात्तर. म्हणजे हे पहिल्यांदाच असं पाहू राहिलो मी का वेटिंग लिस्ट ही एकूण पदांच्या कमसे कम खाली एक वीस दहा वीस टक्के राहतात फक्त. सपोज पाचशे जागा आहे, तीस चाळीस लोकांची वेटिंग लिस्ट राहते, पन्नास लय झालं. पण या ठिकाणी जागेंपेक्षा जास्त वेटिंग लिस्ट आहे. मुंबई कारागृहाला जागा आहे सातशे आणि सतरा आणि वेटिंग लिस्टला घेतलेत एक हजार सत्त्याण्णव मुलं वेटिंग लिस्टला घेतलेले आहेत मुंबईला. म्हणजे एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का? मला सांगायचं हेच की बाळांनो, प्रॉब्लेम असा आहे का या एवढ्या वेटिंग लिस्ट लावलेल्या आहेत आणि काही मुलांचे नंबर, आता एक मुंबईचा बावीसशे ती काहीतरी दोन हजार प्लस नंबर होता मुलाचा, मला कॉल आला, त्यांच्या फॅमिलीशी पण मी बोललो का सर माझं काम होईल का, मला संधी भेटेल का? माझा म्हण सांगण्याचा उद्देश आहे, एवढी मोठी वेटिंग लिस्ट कधीच खुलणार नाही. तुम्हाला जर जागा दोन हजार आहे, तुम्हाला परत दोन हजाराच्या पुढच्या वेटिंगला कसं काय घेऊ शकतात? एवढीच वेटिंग लिस्ट पाठीमागच्या वेळेस पण लागली होती. पाठीमागच्या वेळेस तर सात साडेसात हजार जागा आणि दहा हजाराची वेटिंग लिस्ट होती. यावेळेस ते मुंबई पोलीस काय एवढी वेटिंग लिस्ट लावते मला माहित नाही. पण एक गोष्ट तुम्हाला प्रामाणिक सांगतो, मी त्या याद्या पण दाखवणार तुम्हाला, सगळ्या याद्या दाखवतो मी. त्या यादीमध्ये पण तुम्ही पाहू शकता किती लोकांना वेटिंग लिस्ट. यादींची काही गरज नाही, टेलिग्राम चॅनलवर मी याद्या टाकलेल्या तिन्ही पण. खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे आपली, तुम्ही जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आणि लक्षामध्ये मला फक्त हा व्हिडिओ जास्त काही सांगायचं नाही, फक्त एक सांगायचंय, ज्या काही प्रत्यक्ष याद्या लागलेल्या आहेत त्याच्यामध्ये जे चालकचे मुलं आहेत असे जवळजवळ तीनशे अकरा लोक आहेत. त्याच्यापैकी तीनशे अकरा लोक असे आहेत का जे चालकला पण जॉईन आहेत, सॉरी ज्यांचं काम सीपीला पण झालं आणि चालकला पण झालेत, असे तीनशे अकरा लोक आहेत. त्याच्यामध्ये एक serviceman, police child, female, already वेगवेगळ्या रिझर्वेशन आहे त्याच्यामध्ये, आलं लक्षात, वेगवेगळे रिझर्वेशन आहे, त्याच्यामुळे त्याचा काही विषय नाही, आलं लक्षात, त्याच्यामुळे त्याचा काही विषय येत नाही, बरोबर. राहिला प्रश्न आता काय माहिती का मित्रांनो, चालकला तुम्हाला संधी येऊ शकते, चालकला एक सर्व्हिसमॅन जे चालकला वेटिंगला त्यांना संधी, काही फिमेल चालकला वेटिंगला त्यांना संधी, काही मेल चालकला वेटिंगला त्यांना, बऱ्यापैकी सगळ्यांना संधी येऊ शकते. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला याला संधी येणं फार अवघड आहे. कशाला? सीपीला. सीपीला, कारण का सीपीला संधी येईल नाही म्हणत नाही मी डायरेक्ट, पण सीपीला संधी कधी ना आपल्याला उशिरा संधी येईल. सीपीला लगेच तुम्हाला संधी येणार नाही, लक्षात ठेवा. मात्र कारागृहाला, कारागृहाचे पण असे काही विद्यार्थी का ज्यांचं सीपीला सिलेक्शन झाले आणि कारागृहाला पण झाले, त्यांना ऐंशी मार्क, ऐंशी ते ब्याऐंशी विद्यार्थी असे जवळजवळ का जे सीपीला सिलेक्ट होऊन कारागृह झाले, म्हणजे सीपी कारागृहाचे ऐंशी लोक उचलले जाणार आहेत. चालकला असे लोक आहेत का जे सीपीला झालेत आणि चालकला झाले असे तीनशे अकरा पेक्षा जास्त लोक आहेत, मग त्या तीनशे अकरा लोकांना उचलले जाणार आहे. मात्र सीपीला जे आहेत सीपी सगळे जॉईन करणार आहे, बायचान्स एखादा चुकून चालक जॉईन करतो नाही तर सगळे सीपी जॉईन करणार आहेत. त्याच्यामुळे सीपीची वेटिंग लिस्ट आणि मोठी वेटिंग लिस्ट आहे सीपीची, त्यामुळे सीपीची वेटिंग लिस्ट खुलणं हे फार अवघड जरी असलं तरी काळजी करू नका, पॉझिटिव्ह राहा. मात्र पंधराशेच्या पुढे नंबर आहे दोन, तुम्हाला तरी वाटतं का माझा नंबर दोन हजार नंबरला आहे, पण त्या नंबरवरती जाऊ नका तुम्ही. ऍक्च्युली तुमच्या ज्या कॅटेगरीतला नंबर आहे तो कॅटेगरीतून तुम्ही किती नंबर वेटिंग ते चेक करा. ती जी लिस्ट आहे ती ओव्हरऑल लिस्ट लागलेली, त्याच्यामध्ये आपण कॅटेगरीत काय झालं ती ढोबळमानाने वेटिंग लिस्ट टाकलेली मोठ्या प्रमाणात. पाठीमागच्या वेळेस पण सीपीला खूप मोठी वेटिंग लिस्ट टाकली होती, त्यातले एकदम नॉर्मल मुलं घेतलेले आहेत. आलं लक्षामध्ये, आत्ताच त्यांना नऊ दहा दिवसापूर्वी जॉईनिंग पण भेटली, काहीला शेवटचा लॉट घेतला जो वेटिंगचा, का ज्याला आत्ता एक दहा दिवस झाले खाली जॉईनिंग भेटलेली. आलं लक्षामध्ये, त्याच्यामुळे सगळेच घेतले जातील किंवा सगळेच घेतील असं नसतं. वेट आणि वेटिंग लिस्टसाठी पाठीमागच्या वेळेस एवढी मोठी वेटिंग लिस्ट होती, त्याच्यासाठी आंदोलन केलं होतं नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये. आलं लक्षामध्ये, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आंदोलन करण्यात आलं होतं काही मुलांनी का वेटिंग लिस्ट खुली करा, वेटिंग लिस्ट ओपन करा. मात्र तरी वेटिंग लिस्टवर आपल्याला पाहिजे तेवढा अधिकार गाजवता येत नाही. हा जागा जर पंचवीसशे बहात्तर आहे आणि पंचवीसशे बहात्तर जागा जर भरत नसतील, त्या जर रिक्त राहत असतील तर तुम्ही वेटिंग लिस्टवरती हक्क गाजवू शकता किंवा हक्क करू शकता. मात्र पूर्णपणे तो अधिकार त्यांना असतो. वेटिंग तिन्ही वेटिंग खुलतील, तिन्ही ठिकाणच्या वेटिंगला संधी मिळेल. फक्त मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला की ही जी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सीपी पेक्षा आणि कारागृहापेक्षा चालकच्या वेटिंगला थोडंसं चांगलं राहील, आलं लक्षामध्ये, किंवा चालकची वेटिंग एकदम प्रॉपरली राहील, चालकला संधी राहील. पण इतकं पण नाही का चालकचे त्यांनी मला वाटते सातशे सतरा जागेसाठी एक हजार सत्त्याण्णव पोरं वेटिंगला, विचार करा एक हजार सत्त्याण्णव पोरं नुसते वेटिंगला आहेत. आता मग हे जे एक हजार सत्त्याण्णव मुलं वेटिंगला आहेत या मुलांमधले कमसे कम तीनशे लोक आहेत असे का ज्यांचं चालकला सीपी, मग त्यात एक हजार मध्ये तीनशे लोक उचलतील ते, पण मग कोणते तीनशे, त्याच्यामध्ये एक्समॅन आहेत, आलं लक्षामध्ये, त्याच्यामध्ये एक्समॅन आहेत, त्याच्यामध्ये महिला आहे, त्याच्यामध्ये पुरुष आहेत, त्याच्यामध्ये पुन्हा त्याच्यामध्ये पुन्हा आपण काय म्हणतो त्याला हे पण आहे, त्याच्यामध्ये काय म्हणतो आपण त्याला प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये परत हे भरपूर अशा वेगवेगळ्या कॅटेगरीत पूर्ण बरोबर पूर्णपणे वेगवेगळे. त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय आहे की मी तुम्हाला काय सांगतो की वेटिंग लिस्ट संदर्भात अजिबात लोड घेऊ नका.
तुमचं काम आहे होतं, तुम्ही पूर्ण प्रयत्न केला, तुम्ही वेटिंगला पडला, त्यात चूक तुमची काहीच नाही. त्याच्यामुळे वेटिंगच्या संदर्भात तुम्ही लोड नका, जेवढी काही होईल तेवढी होईल. आलं लक्षामध्ये, जेवढी जाईल जेवढे जाईल. आलं लक्षामध्ये, जेवढे उचलले जातील तेवढ्यांचं नशीब. आज समजा सीपीची सीपीची पण उचलतील, मी म्हणत नाही सीपीची उचलणार नाही, सीपीची सुद्धा वेटिंग लिस्ट उचलतील, पण त्याला थोडा उशीर लागू शकतो, लगेच ते वेटिंग लिस्ट खुल्या केल्या जात नाही. आता सुरुवातीला जेवढे पंचवीसशे बहात्तर आहेत ते क्लिअर केले जातील, मात्र त्यातले जर बरेच जण आले नाही, त्यांनी जर जॉईन केलं नाही, दुसरीकडे काल क्लर्कची पोस्ट पण निघली, असे काही मग त्यांनी क्लर्क जॉईन करत असेल, मग त्या जागा रिक्त झाल्या तर तुम्हाला वेटिंग लिस्टला वरती घेतलं जाईल, नक्कीच घेतलं, त्यात कुठल्याच प्रकारची तीळ मात्र शंका नाही. मात्र चालक आणि कारागृहाला नॉर्मली तरी वेटिंग लिस्टचा पहिला टप्पा लवकरच खुलेल, यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. लक्षामध्ये मित्रांनो, त्याचबरोबर आगामी पोलीस भरती, नवीन आगामी पोलीस भरती चालू होते, होणार आहे लवकर, आणि त्या आगामी पोलीस भरतीची जर तुम्ही तयारी करत असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, त्या नंबरवरती मला कॉल आणि एस एम एस करा, आणि लिंक आहे माझी खाली व्हॉट्सअपच्या ग्रुपची, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला पण माझा जॉईंट व्हा. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं की सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं की जी टेलिग्राम चॅनल तो जॉईन करा, कारण त्या टेलिग्रामवरती मी सगळ्या पी डी एफ, सगळ्या अपडेटेड सगळी माहिती टाकत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो विषय महत्त्वाचा आहे तुमच्या पोलीस भरतीतला जवळजवळ पंच्याहत्तर मार्काची तयारी, म्हणजे पोलीस भरती म्हणजे पंच्याहत्तर मानण्यापेक्षा जवळजवळ पन्नासच, हा पन्नास परफेक्ट, आणि विशेष म्हणजे चालू घडामोडी विशेष असतं, त्याची पूर्णपणे तयारी करून घेणाऱ्या ज्या बॅचेस आहे आपल्या चालू घडामोडी बॅचेस आणि पोलीस भरती दोन्ही बॅचेस ज्या आहेत ते आपण सुरू काय रे बाळा नाही सर, ओके, ते आपण चालू करणार आहोत. आलं लक्षामध्ये, ती टेस्ट सिरीज आपण एक चार दिवसामध्ये चालू करतो, काळजी नसावी, त्यांना पण तुम्ही प्रवेश घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, मला एस एम एस करा, खाली पट्टीत पण माझा नंबर दिसतोय, ह्या नंबरला तुम्ही मला एस एम एस करू शकता. ओके, ठीक आहे, काही अडचण नाही मित्रांनो. अशा पद्धतीनं वेटिंग लिस्ट संदर्भात किंवा प्रतीक्षा यादी संदर्भातली जी काही माहिती होती मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दिलेली आहे. वेटिंग लिस्ट ही जेवढ्या जागा आहे त्याच्यापेक्षा जास्त वेटिंग लिस्ट लागलेली आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचे आशा पल्लवी झाल्यात का सर वेटिंग लिस्ट, परंतु वेटिंग लिस्टबद्दल अजून मी अधिकृत माहिती घेईन, काही महत्वाची परत व्हिडिओ टाकन. पण लक्षात ठेवा, चालकला जे एक एक दोन दोन नंबरला वेटिंगला, एक एक दोन दोन तीन तीन नंबरला, त्यांना नक्कीच संधी भेटेल, बाकीच्यांना संधी मिळणं थोडंसं सध्याच्या पहिल्या टप्प्यात तरी अवघड आहे, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये नक्कीच तुम्हाला संधी भेटेल, काहीच अडचण नाही. लक्षामध्ये चालतंय मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आणि नवीन असलेले विद्यार्थी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती नवनवीन अपडेट सर्व माहिती तुम्हाला रोजच्या रोज वेळेत माझ्याकडनं भेटत जाईल. ओके, ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. या व्हिडिओचे प्रायोजक आहेत नवीन सुधारित तेराव्या आवृत्ती दोन हजार पंचवीस चोवीस म्हणजेच पन्नास हजार जम्बो. मित्रांनो, भारती प्रकाशन पुणे यांचा पन्नास हजार जम्बो सिद्धेश्वर हडबे सरांच्या स्मार्ट बुक सिरीजमधला अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर पंचेचाळीस हजार जम्बो, जे तीस हजार पस्तीस हजार चाळीस हजार पंचेचाळीस आणि त्याच्यानंतर आता एवढ्या यशानंतर पन्नास हजार जम्बो सरांचा मार्केटमध्ये आलेला आहे. आगामी सगळं कारागृह भरती असेल किंवा आगामी होणार नवीन भरती असण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार हा जम्बो. ह्या जम्बोचं एक वैशिष्ट्य काय मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर पंधरापेक्षा जास्त प्रश्न आले असेल तर A five, A four, A C three, D two, F E one असे तुम्हाला रँकिंग दिलेले आहेत. म्हणजे जे पस प्रश्न जास्त महत्त्वाचे त्यांना फाईव्ह स्टार आहे, थ्री स्टार, फोर स्टार असं केलेले आहे. मित्रांनो, लेटेस्ट दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या संपूर्ण प्रश्नपत्रिकांचं सखोल विश्लेषण असणार आहे. त्याचबरोबर नवीन राज्य मंत्रिमंडळ पण असणार आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला पन्नास हजार प्लस जम्बोमध्ये सामान्य आणि मराठी संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. भाग एक आणि भाग दोन पण लगेच येतोय. मराठी व जी के मित्रांनो, एकूण पॅचेस नऊशे साठ, मूल्य सहाशे पन्नास रुपये. भारतीय प्रकाशन पुणे. अतिशय महत्त्वाचं पुस्तक मित्रांनो, नक्की खरेदी करा हे पुस्तक. पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छप्पन ब्याऐंशी वीसला फोन करून तुम्ही डेमो कॉपी मिळू शकता. सर्व बुक स्टॉल उपलब्ध आहे. पन्नास हजार जम्बो आपल्या जवळच्या बुक स्टॉल जाऊन फक्त भारतीय प्रकाशन जम्बो म्हणा, तुम्हाला लगेच हा पन्नास हजार जम्बो काढून देतील. ओके, ठीक आहे.